अशी ही सारणाने टम्म भरलेली खारीपेक्षाही खुसखुशीत भन्नाट चवीची अशी ही कोल्हापूरी पुडाची वडी बनून तयार झालेली आहे. तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत ही वडी होते. कुठलीही बाकरवडी याच्यासमोर फिकी पडेल इतकी याची भन्नाट चव आहे. आमच्याकडे दिवाळीच्या फराळाच्या ताटामध्ये ही पुडाची वडी असलीच पाहिजे, याच्याशिवाय दिवाळी फराळ अपूर्णच. तर नमस्कार, मी सुवर्णा, SuvarnasRecipe मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अस्सल कोल्हापुरी अशी ही पुडाची वडी कशी करायची ते बघणार आहोत. तर यासाठी इथे मी 2 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा चाळून घ्यायचा आहे. वजनामध्ये म्हणाल तर साधारण 200 ग्रॅम हा मैदा मी घेतलेला आहे. यासोबतच आपल्याला लागणार आहे बेसन. बेसन इथे बारीक वापरायचं आहे किंवा मग चाळून तुम्ही बेसन घेऊ शकताय. वाटीने म्हणाल तर 1 वाटी बेसन आहे. वजनामध्ये 100 ग्रॅम हे बेसन मी घेतलेलं आहे. अगदी चिमूटभर हिंग घालायचं आहे आणि यासोबतच अगदी चिमूटभर इथे मी हळद घातलेली आहे. हळद जास्त घालायची नाही आहे, अगदी चिमूटभरच घालायची आहे. यासोबत इथे मी छोटा अर्धा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा हाताने अशा पद्धतीने थोडंसं चुरून घालायचा, म्हणजे याचा स्वाद खूप छान लागतो. यासोबतच इथे मी पाव चमचा मीठ घालते. तर आता याच्यामध्ये मी तिखट घालते. तर हे कोल्हापुरी मसाला तिखट आहे, तर हे मी साधारण 1.5 चमचा घेणार आहे. तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. हे मसाला तिखट हातामध्ये थोडंसं चुरून घालायचं किंवा याच्यामधल्या गुठळ्या मोडून घालायच्या. मसाला तिखटामध्ये ज्या मसाल्याच्या गाठी असतात त्या आपल्याला मोडायच्या आहेत. तर इथे मसाला तिखट जर घातला तुम्ही तर वेगळा कुठलाही मसाला घालायची गरज नाही, याचा स्वाद खूप छान लागतो. तुम्ही इथे जर प्लेन मिरची पावडर वापरला तर गरम मसाला एक छोटा चमचा वापरावा लागेल. तर आता याच्यामध्ये मी तेल घालते. तर नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे तेल इथे मी अगदी कडकडीत असं गरम करून घेतलेलं आहे आणि गरम केलेलं हे तेलाचं मोहन या पिठामध्ये घालायचं आहे. तेल खूप गरम आहे त्यामुळे चमच्याच्या साहाय्याने हे तेल पिठामध्ये असं मिक्स करून घ्यायचं आणि हात लावण्यासारखं थोडंसं थंड झालं की आपण हे तेल या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. घातलेलं तेल पिठाला व्यवस्थित चोळून घेतल्यानंतर हे पीठ असं दिसायला लागतं, अगदी हलकं जाणवतं आणि या पिठाचा असा मुटका वळला जातो. तर असं हे पीठ आपलं व्हायला पाहिजे, म्हणजे तेलाचं मोहन पिठामध्ये अगदी व्यवस्थित पडलेलं आहे. तर आता थोडं थोडं पाणी टाकून याचा छान असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर गोळा अगदीच सैलसर करायचा नाही आहे किंवा अगदीच घट्टसर करायचा नाही आहे. गोळा घट्ट असला पाहिजे पण व्यवस्थित लाटता आला पाहिजे, इतका घट्ट हा गोळा असायला हवा. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता या पद्धतीचा हा गोळा मी मळून घेतलेला आहे. घट्ट असा गोळा मळलेला आहे पण तरीही अगदी सहज लाटता येतो इतका सॉफ्ट आहे. तर हा गोळा आपण एक 10 ते 15 मिनिटांसाठी झाकून ठेवायचा आहे आणि तोपर्यंत आपण सारण बनवून घेऊयात. सारण बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी सुकं खोबरं खिसून घेतलेलं आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर साधारण 150 ग्रॅम हा खोबऱ्याचा किस मी घेतलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायची आहे. तर इथे मी साधारण एक वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून चाळणीवरती मी पाणी निथळायला ठेवलं आणि त्यानंतर एखाद्या कापडावरती ही कोथिंबीर पसरवून ठेवायची आहे. याच्यातील संपूर्ण पाणी निघून गेलं पाहिजे, कोथिंबीर छान कोरडी झाली पाहिजे. यासाठी तुम्ही ही कोथिंबीर थोडा वेळ पंख्याखाली कापडावरती पसरवून ठेवू शकता आणि कोथिंबीर कोरडी झाल्यानंतरच बारीक चिरून आपल्याला घ्यायची आहे. तर आता ही सगळी कोथिंबीर काढून घेतली. यानंतर 2 चमचे तीळ घातलेला आहे, अर्धा चमचा इथे मी साखर घालते, पिठी साखर इथे मी घालते. तर साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर घाला, नाही घातला तरी चालेल. आणि अगदी चिमूटभर इथे मी मीठ घालते, तर मीठ जास्त घालायचं नाही आहे, अगदी चिमूटभरच घालायचं आहे. आणि आता या सारणाला मस्त खमंग स्वाद येण्यासाठी, मस्त चवीचं हे सारण बनण्यासाठी यामध्ये आपल्याला गरम मसाला घालायचा आहे. तुम्ही इथे गोडा मसालासुद्धा घालू शकता. 1 चमचा इथे मी गरम मसाला घातलेला आहे. यानंतर या सारणामध्ये सुद्धा आपल्याला तिखट घालायचं आहे. तर आपण जे बाहेरची पारी किंवा आवरण बनवलं त्याचा जो गोळा मळून घेतला त्यामध्ये 1.5 चमचा मी तिखट घातलं होतं आणि या सारणामध्ये 1 चमचाभर घालते. तर ही वडी छान झणझणीत तिखट असते, पण तुम्हाला जर कमी तिखट वापरायचं असेल तर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट यामध्ये घालू शकता किंवा प्लेन मिरची पावडर घातला तरीसुद्धा चालेल. तर आता याच्यामध्ये मी ठेचलेला लसूण 1 चमचाभर घालते. तर इथे फक्त लसूण आपल्याला घ्यायचा आहे, आलं लसूणची पेस्ट वापरायची नाही आहे. फक्त लसूण इथे मी ठेचून घेतलेला आहे, अगदी बारीक पेस्ट केलेली नाही आहे. खलबत्त्यामध्ये हे कुटून घेतलेलं आहे आणि 1 चमचाभर ही ओबडधोबड केलेली लसणाची पेस्ट यामध्ये घालायची आहे. तर लसणामुळे या वडीला अगदी वेगळा आणि फार सुंदर असा स्वाद येतो. तर आता हे सगळं मिश्रण छान व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने अगदी हलकंसं हे मी मिक्स करून घेतलं आणि त्यानंतर चमचा बाजूला ठेवायचा आहे आणि हाताच्या साहाय्याने हे सगळं मिश्रण अगदी छान एकजीव करून घ्यायचं आहे. खोबऱ्याला घातलेला सगळा मसाला, सगळं साहित्य, लसणाची पेस्ट व्यवस्थित लागली पाहिजे, सगळं सारण एकजीव झालं पाहिजे. यामुळे हातानेच हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी खमंग असं हे सारण तयार आहे. थोडीशी चव बघायची आहे. तुम्हाला जर आणखीन तिखट, मीठ किंवा हलकीशी साखर हवी असेल तर घालून पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. असं हे खमंग चवीचं आणि मस्त झणझणीत असं सारण हे झालं पाहिजे, म्हणजे वडी आपली अगदी खमंग आणि मस्त चवीची होते. तर आता हे सारण तयार आहे. असं सारण तुम्ही बनवून अगदी महिनाभर फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये ठेवू शकताय, पण कोथिंबीर व्यवस्थित सुकलेली असावी याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. सारण तयार आहे आणि हा गोळा मी भिजण्यासाठी ठेवला होता. तर पुन्हा एकदा हा गोळा अगदी हलकासा मिनिटभर मळून घ्यायचा आणि त्यानंतर आपण ही पुडाची वडी बनवायला घेऊयात. तर हा गोळा मी हलकासा मळून घेतला, तर इथे अगदी सॉफ्ट गोळा झालेला आहे, पण छान घट्टसर आहे. तर आता याचे आपल्याला गोळे करून घ्यायचे आहेत. आपल्याला लांबट अशी चपाती लाटून घ्यायची आहे. तर चपातीसाठी आपण जसा गोळा बनवतो त्या पद्धतीचा किंवा अगदी त्यापेक्षा थोडासा छोटा असा आपल्याला हा गोळा बनवून घ्यायचा आहे. तर या पद्धतीने सगळ्यात आधी आपल्याला असे पिठाचे गोळे बनवून घ्यायचे आहेत आणि पिठाचे गोळे जेवढे झालेले आहेत तेवढेच भाग या सारणाचे आपल्याला करायचे आहेत. म्हणजे कुठल्याही वडीमध्ये सारण थोडंसं कमी किंवा जास्त होणार नाही, सगळ्या वड्या एकसारख्या होतील. तर आता या पिठाचे गोळे 6 झालेले आहेत, तर या सारणाचे सुद्धा मी 6 भाग करून घेणार आहे. तर या बाउलमध्येच मी अशा पद्धतीने 6 भाग करून घेते.
तुम्ही हवं तर 6 वाट्यांमध्ये हे 6 भाग काढून घेतला तरी चालू शकतं. तर असे मी हे सारणाचे सुद्धा 6 भाग केलेले आहेत आणि पिठाचे गोळे सुद्धा बनवून घेतलेले आहेत. तर आता एक एक गोळा आपल्याला घ्यायचा आहे, मैद्यामध्ये अगदी हलकासा घोळवून घ्यायचा आहे आणि यानंतर आता हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. तर हा गोळा पिठामध्ये किंवा मैद्यामध्ये घोळवूनच लाटायचा आहे. तेलाने लाटला तर वडीचा आकार व्यवस्थित येणार नाही आणि ही चपाती हवी तशी लाटता येणार नाही. तर ही चपाती आपल्याला गोल लाटायची नाही आहे, तर अगदी लांबट अशी ही चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तर इथे मी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त रुंद नसावी आणि लांबट अशी ही आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर जाडीसुद्धा जास्त ठेवायची नाही आहे, अगदीच पातळ नाही किंवा अगदीच जाडसर नाही, पुरीपेक्षा थोडीशी पातळ अशी ही आपल्याला लांबट चपाती लाटून घ्यायची आहे. रुंदी कमी असावी याची काळजी घ्यायची. तर इथे तुम्ही बघू शकताय कमी रुंदी असणारी अशी लांब आकाराची ही चपाती मी लाटून घेतलेली आहे. तर आता या चपातीवरती आपल्याला सारण लावायचं आहे. सारण व्यवस्थित या चपातीला चिटकलं पाहिजे किंवा लागलं पाहिजे यासाठी हातावरती थोडंसं तेल घेऊन या चपातीला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच हे सारण आपण या चपातीवरती पसरवून घेणार आहोत. सारणाचे जे भाग केले होते त्यातील एक भाग या चपातीवरती मी घातलेला आहे आणि हे सारण छान एकसारखं सगळ्या बाजूने आपल्याला पसरवून घ्यायचं आहे. तेल लावून घेतल्यामुळे सारण या चपातीला व्यवस्थित चिटकतं. सारण पसरवून घेतल्यानंतर हातानेच या पद्धतीने हे सारण अशा पद्धतीने दाबून घ्यायचं आहे, म्हणजे सारण चपातीला अगदी छान चिटकलं जातं. तर आता या चपातीला फोल्ड करून आपल्याला वडीचा आकार द्यायचा आहे. तर रुंदी ज्या बाजूने आहे त्या बाजूने आपल्याला ही वडी अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायची आहे. तर इथे एक फोल्ड मी केलेला आहे किंवा एक घडी दुमडलेली आहे, तर दुसऱ्या बाजूने सुद्धा एक घडी आपल्याला अशा पद्धतीने दुमडायची आहे. थोडंसं दाबून घ्यायचं आहे, सारण व्यवस्थित गच्च बसलं जातं आतमध्ये. आणखीन एक इथे मी घडी घातलेली आहे, त्यानंतर पुढच्या बाजूने सुद्धा आणखीन एक घडी घालायची आहे. हे व्यवस्थित दाबून घेणं खूप गरजेचं आहे, सारण व्यवस्थित आतमध्ये बसलं जातं. तर या पद्धतीने दोन्ही बाजूनी दोन दोन घड्या आपल्याला घालायच्या आहेत. याचा आकार एकसारखा करून घ्यायचा आहे. याचे कोपरे सुद्धा एकसारखे करून घ्यायचे, म्हणजे सारण त्या बाजूने बाहेर येणार नाही. सगळ्या बाजूनी अशी ही वडी एकसारखी करून घ्यायची. त्यानंतर एका बाजूला घातलेल्या दोन्ही घड्या दुसऱ्या बाजूवरती आपल्याला ठेवायच्या आहेत. तर इथे तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे लक्षात आलं असेल, तर दोन्ही बाजूनी दोन दोन घड्या मी घालून घेतल्या. त्यानंतर एक घडी उचलून दुसऱ्या घडीवर ठेवली. अशा पद्धतीने ही घडी बसवून घ्यायची आहे. तर असा त्याचा आकार येतो. त्यानंतर अशा पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं, घडी व्यवस्थित बसली जाते, सारणसुद्धा व्यवस्थित बसलं जातं. दोन्ही बाजूनी व्यवस्थित ही घडी मी दाबून घेतलेली आहे आणि आता या वडीचा आकार कट करून घ्यायचा आहे. तर डायमंड शेपमध्ये ही वडी बनवली जाते. तर इथे मी या पद्धतीने या वड्या बनवून घेते. तर याची रुंदी तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ठेवू शकता. तुम्हाला जर अगदीच मोठ्या आकाराची वडी हवी असेल तर त्या पद्धतीने तुम्ही ही वडी कट करून घेऊ शकता. तर साधारण याच आकाराची ही वडी असते. शक्यतो असा मध्यम आकारच या वडीचा ठेवायचा. यापेक्षा जर लांब केला तर वडी आतपर्यंत छान तळली जाणार नाही, मस्त कुरकुरीत खुसखुशीत होणार नाही.
तर ही वडी कट केल्यानंतर तुम्ही बघू शकता याचे जे लेयर्स आहेत ते तुम्हाला दिसत असतील. यामध्ये सारण जे आपण भरलं होतं ते सुद्धा छान सगळ्या बाजूनी एकसारखं पसरलं गेलेलं आहे. तर ही वडी कट केल्यानंतर अशा पद्धतीने थोडीशी दाबून घ्यायची किंवा हा जो कट केलेला भाग आहे तो तुम्ही अशा पद्धतीने अगदी हलकासा दाबून घेऊ शकता. यामुळे काय होतं, ही वडी तळताना सारण जास्त प्रमाणात बाहेर येणार नाही. ही वडी तळताना हलकंसं सारण बाहेर येतंच, पण हे अशा पद्धतीने दाबून घेतलं तर सारण थोडंसं कमी बाहेर येतं. तर सगळ्या वड्या कट केल्यानंतर मी अशाच पद्धतीने थोडंसं दाबून घेते. आणि ही वडी कट करताना सुरुवातीचा आणि शेवटचा जो हा भाग आहे, हा जो कोपरा आहे, हा सुद्धा आपल्याला फेकायचा नाही आहे. हा सुद्धा या वडीसोबतच आपल्याला तळून घ्यायचा आहे, कारण याच्यामध्ये सुद्धा व्यवस्थित सारण पसरलेलं आहे. तर या तयार झालेल्या वड्या एका डिशमध्ये मी काढून घेतलेल्या आहेत. अगदी सुंदर अशा या वड्या बनवून आपल्या तयार झालेल्या आहेत आणि याच पद्धतीने आपल्याला सगळ्या वड्या बनवून घ्यायच्या आहेत. इथे मी सगळ्या वड्या बनवून घेतलेल्या आहेत आणि छान अशा या वड्या आता आपण तळून घेणार आहोत. तळण्यासाठी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तर ही वडी अगदी कुरकुरीत खुसखुशीत होण्यासाठी मध्यम तापलेल्या तेलामध्ये मध्यम गॅसवरतीच ही वडी आपल्याला तळून घ्यायची आहे. तेल अगदी कडकडीत नसावं किंवा मोठ्या गॅसवरती ही वडी अजिबात तळायची नाही आहे. याचे छान लेयर्स आले पाहिजेत, मस्त कुरकुरीत अगदी खारीसारखी झाली पाहिजे. अशी वडी होण्यासाठी आपल्याला मध्यम ते बारीक गॅसवरतीच ही वडी तळायची आहे. तेलामध्ये बसतील एवढ्या वड्या मी तेलामध्ये सोडलेल्या आहेत. वडी तेलामध्ये सोडल्यानंतर लगेचच याला झारा लावायचा नाही आहे. या वडीच्या बाहेरचं आवरण अगदी हलकंसं कडक झालेलं दिसतं, त्यावेळेला ही वडी आपल्याला पलटवून घ्यायची आहे. ही वडी ओली असताना पलटण्याची घाई करायची नाही आहे, नाहीतर मग सारण जास्त प्रमाणात बाहेर येतं. तर या वड्या तुम्ही बघू शकताय छान अशा फुलून येत आहेत, याला मस्त पदर सुटलेले आहेत. आता ही एक बाजू पलटल्यानंतर गॅस मी मध्यमपेक्षा थोडासा कमी केलेला आहे आणि आता ही वडी आपल्याला अगदी मध्यमपेक्षा थोड्याशा बारीक गॅसवरती तळून घ्यायची आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत होते. तर दोन्ही बाजूनी ही वडी छान अशा सोनेरी रंगावरती मी तळून घेतलेली आहे. अगदी सुंदर असा याचा सोनेरी रंग आलेला आहे. वडी अगदी कुरकुरीत झालेली आहे आणि या वड्या आता मी काढून घेते. तुम्ही बघू शकता याचे मस्त असे पदर सुटलेले आहेत, मस्त सारण यामध्ये दिसत आहे. तर आता या वड्या मी काढून घेते. अगदी खमंग असा सुवास या वडीचा घरभर दरवळत आहे. तर काय सुंदर ही वडी दिसते, तुम्ही बघू शकताय. तर ही वडी जितकी सुंदर दिसत आहे ना, त्यापेक्षा खायला अधिक चविष्ट लागते, फारच खमंग लागते. सगळ्या वड्या मी काढून घेतलेल्या आहेत आणि याच पद्धतीने राहिलेल्या सगळ्या वड्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. सगळ्या वड्या मी मध्यम गॅसवरतीच तळून घेतलेल्या आहेत. मस्त कुरकुरीत, खुसखुशीत, खमंग, फारच चविष्ट अशा या कोल्हापुरी पुड्याच्या वड्या बनून तयार झालेल्या आहेत. अगदी खारीसारखी मस्त कुरकुरीत खुसखुशीत ही वडी झालेली आहे. याचे पापुद्रे सुद्धा निघत आहेत, इतकी कुरकुरीत आणि मस्त खुसखुशीत झालेली आहे. याचे पदर बघू शकता तुम्ही, छान पदर सुटलेले आहेत. यामध्ये सारण कसं छान बसलेलं आहे. ही पुडाची वडी इतकी कुरकुरीत खुसखुशीत होते, खायला तर इतकी चविष्ट लागते की तुम्ही फक्त दिवाळीलाच नाही तर आधेमध्ये सुद्धा बनवून खाल, इतकी भन्नाट चवीची मस्त खमंग अशी ही पुडाची वडी बनून तयार होते.
या वड्या 20 ते 25 दिवस किंवा अगदी महिनाभर छान टिकतात, पण या वड्या महिनाभर राहणारच नाहीत, इतक्या चविष्ट होतात की 4 ते 8 दिवसातच तुमच्या या सगळ्या वड्या संपून जातील. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते, बघा अगदी खुसखुशीत अशी ही वडी तयार झालेली आहे. तर या दिवाळीला फराळाच्या ताटामध्ये अशी ही कोल्हापूरी पुडाची वडी जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन जरूर दाबा आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.